Ahmednagar जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी मनोहर गोसावी, संदीप पवार, रवींद्र कर्डिले, देवेंद्र शेलार, विशाल गवांदे, भीमराज खरसे, फुरकान शेख, सागर ससाने, रणजित जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, संभाजी कोतकर यांचं पथक नेमून जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक त्या सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले. पथक नगर शहर परिसरामध्ये फिरून मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती घेत असताना तीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विळदघाट येथील राहुल निकम हा साथीदारासह देहरे येथून विळदघाट बायपास येथे चोरी केलेली विना नंबर लाल रंगाची पॅशन प्लस मोटरसायकल विक्री करण्याकरिता घेऊन येणार आहे. आत्ता गेल्यास मिळून येईल असं खात्रीशीर माहिती मिळाल्यानं दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवली. मिळालेल्या माहितीनुसार पथकानं सापळा लावून थांबले असता दोन संशयित इसम विना नंबर लाल रंगाच्या मोटरसायकलवर येताना दिसले. पथकाची खात्री होताच त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलं. संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचं नाव गाव विचारलं असता राहुल विजय निकम, बंडू सुदाम बर्डे असं त्यांचं नाव असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांना ताब्यात घेऊन मोटरसायकल आणि कागदपत्राबाबत विचारपूस करता त्यांनी दूध डेअरी चौक एमआयडीसी येथून सदर मोटरसायकल चोरी केली असून विक्री करण्याकरिता आणली असल्याची कबुली त्यांनी पथकास दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे सखोल आणि बारकाईनं विचारपूस करता त्यांनी त्यांचे साथीदार अरुण बाळासाहेब धिरोडे राहणार श्रीरामपूर, त्याच्यासोबत अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर एमआयडीसी निंबळक येथून चार आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि आळेफाटा येथून तीन अशा विविध ठिकाणांहून एकूण सात मोटरसायकल चोरल्या असल्याची कबुली दिली. त्यापैकी तीन मोटरसायकल या त्याच्याकडे आणि तीन मोटरसायकल या साथीदार बंडू बर्डे आणि एक मोटरसायकल ही साथीदार अरुण धिरोडे त्यांच्याकडे असल्याचं सांगितलं.
पथकास दोन्ही आरोपींकडे विविध कंपन्यांच्या सहा मोटरसायकल मिळून आल्या आणि आरोपी अरुण धिरोडे याचा श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर परिसरात शोध घेता तो मिळून आल्यानं त्याच्याकडून चोरीची एक मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली. आरोपींच्या ताब्यातून सहा लाख तीस हजार रुपये किमतीच्या विविध कंपन्यांच्या सात मोटरसायकल मिळून आल्यानं आरोपी विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. तर पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.